स्थानिक दुर्गा चौक येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात तसेच श्री राजराजेश्वर मंदिरमध्ये श्री दत्त जयंती साजरी. स्थानिक दुर्गा चौक स्थित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रातर्फे तसेच श्री राजराजेश्वर मंदिर येथील श्री दत्त मंदिर येथे श्री दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दत्त जयंती उत्सव व अखंड नामजप यज्ञ सप्ताह दिनांक एकोणीस ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत आयोजित करण्यात आला होता. यामध्ये गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार गणेश याग, मनोबोध याग, दिनांक बावीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार गीताई याग, दिनांक तेवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार स्वामी याग, दिनांक चोवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार चंडी याग, दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार रुद्रयाग, दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी नित्य स्वाहाकार बली पूर्णाहुती, दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव, दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी श्री सत्यदत्त पूजन, देवता विसर्जन व दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी जास्तीत जास्त स्वामी भक्तांनी दर्शन व महाप्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन स्वामी समर्थ समितीतर्फे यावेळी करण्यात आले.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.